चाचा नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबई बिंजोडला काय नियोजन?
नियोजन आलो तर रात्री.
आज खास करून एक घोटकरांच्या सर्याची गाडी हाकलायला आलते तुम्ही, काय सांगाल?
हो, काय नाही, गाडी हाकलासाठीच आलो होतो.
आणि ते तुमच्यासोबत टीम कोण कोण आलते अजून?
हाय, आले ते आम्ही मोईल, आम्ही आलो, आम्ही सगळेजण आलो.
मोहिल होते, रणजित सर होते.
हो आहे, हो आहे ते आहे ते, हो.
नक्कीच आमंत्रण होतं ना घोटकरांचं का आवर्जून का आमच्या ह्या गाडीवरती तुम्ही बसले पाहिजेत?
हो. नाही, आता काय मीच आणतो ना आमच्या तिकडं पण इकडं पण. हां
आणि ना मी काय म्हणतो, आता एक पश्चिम महाराष्ट्रातला खूप महत्वाचा मैदान आलेला आहे का येत्या 16 तारखेला, त्याविषयी काय सांगाल?
हां हां. ते मैदान अतिशय सुंदर होईल मैदान, ते चांगलं होईल मैदान.
एक प्रश्न, कोणत्या कोणत्या गाडीवर तुम्ही दिसणार त्या दिवशी?
बघा, अजून असं काय नाही, अजून आहे आता 16 तारीख लांब आहे अजून 16 तारीख.
तुम्हाला खूप जणांचे फोन पण झाले असतील का चाचा आमच्या गाडीवर बसा,
नाही नाही, असं नाही काय आपण एक दोनच हाणतो, आपण गाड्या काय हाणत नाही, त्यामुळे काय असते ते.
पण असं समजा तुमच्या दोस्ती संबंधामध्ये दादा का माझ्या गाडीवर बसा, हा नाही कुणालाच बोलता नाही येत ना.
हो, असते ते, असते, येते ते, येते ते, होय, फोन येते ते, येते ते, कोणालाच आपण नाही म्हणत नाही.
आणखी आजचं नियोजन, आता जशी तुम्ही गाडी आणली मुंबई बिंजोडला, काय सांगाल आज?
हां, गाड्याचे एक नंबर पाहिले आज. नियोजन का अरुण शेटने केलं होतं नियोजन.
हा काय
हो,
आज काय सांगाल, आज किती वाजता निघणार, काय वस्तीला आहेत?
बसतील ना आता, जाणार आता, जेवण बिवण करून निघणार आहे.
हा का, म्हणजे कालच वस्ती झाली,
नाही, रात्री आलो, 4 वाजता आलो मी पहाटे.
सकाळी आले, पहाटे आले.
हो हो, पहाटे 4 वाजता आलो.
त्याच्या आज जसा हा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदकेसरी मैदान असतात, त्याचप्रमाणे मुंबई बिंजोडचा हा हिंदकेसरी मैदान, काय सांगाल?
हो हो, हिंद मैदान का अतिशय सुंदर मैदान आहे, मैदान काय अडचण नाही,
कशी सिस्टीम वगैरे तुम्हाला पटली का?
सिस्टम ओकेमध्ये आहे. हो, चांगली आहे शिस्त, काय अडचण नाही.
कारण का आपल्या 6 गाड्यांमध्ये ना असे टोल नाके वगैरे असं एवढा काही नाहीये, काय सांगाल?
हां, नाही नाही, एवढं नाही काय, हा एक नंबर इकडचा आहे तो खेळ नाही, इकडचा इकडचा आवडतो, एक नंबर आहे खेळ इकडचा.
कारण का याच्यामध्ये मेहनत पण खूप आहे बाबा, याची पावती शोधा, हा बैल शोधा, हा जोड शोधा, तुम्हाला कुठेतरी अवघड असेल, पण हा मुंबईचा खेळ, गाड्या खूप आहेत सर्व.
हो हो, नाही नाही, बरोबर आहे. आमासने अवघड वाटतो, पण इकडच्यासने आपला तो खेळ सोपा आहे, आम्हाला इकडं अवघड वाटतं लय खेळ.
हो, कारण का आता मुंबईकरांना सवय झालेली आहे बाबा, ह्याची पावती आणि याचा नंबर, सभासद नंबर आणि पावती शोधायची आणि बैल गाठ.
हा, हो हो, त्याने कसं, हो हो हो, सवय झाली. हो हो हो, त्यासने माहीतच आहे ना ते त्यासनी.
हा चाचा, आणखीन एक मानाचा मैदान आलाय, गेले कित्येक वर्ष तुम्ही देखील या मैदानाला आले असाल. एक 26 जानेवारी मानाचा देसाईचा मैदान आलाय, काय सांगाल?
हो, देसाईचं मैदान काय ते चांगलं होतं मैदान, ते गाड्या आमच्या इकडच्या पण भरपूर येतात आणि येणार पण इकडं.
मित्रांनो, मागच्या वर्षी देखील ना खूप सारे नंदी पश्चिम महाराष्ट्रातून आलते.
हो,
चाचा तुम्ही मागच्या वर्षी आलते कसं काय?
मागच्या वर्षी आलो होतो मी, आलो होतो.
हा तसेच आपल्या या बैलगाडी क्षेत्रातले पंढरी असणारे आपले पंढरी शेठ फडके मागील 26 जानेवारीला मैदानात आलते, त्यानंतर थोडासा हे झाला, पण तेही तो मैदान 26 जानेवारीचा करून गेला.
हां, आले ते. हो,
आता काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ते आपल्यातून पण ते म्हणजे आप्पा म्हणते त्याला, आप्पा जर असते मैदान तर मैदानाला लय शोभा पण येते लय.
चार चांद लागतात.
हो हो हो.
आज ज्याप्रमाणे बोलले तुम्ही, जसे आता 26 जानेवारीचा तुम्ही मैदानात येणार, काय नियोजन असणार 26 जानेवारीचा?
हो, येणार की. का अजून नियोजन आता काय ना, आता होईल की अजून काय नियोजन अजून 26 जानेवारी आहे, लांब आहे अजून.
माझी तरी इच्छा असेल ना का तुम्ही 2 दिवस तरी अगोदर या, मजा करा मैदानाचा.
हां, हो, येईन की, येईन की, येईन. होय,
तुम्हाला तर अनुभव खूप सारा या बिनजोड मैदानाचा, थोडा फरक जाणवत असेल ना पण 3 गाड्यात आणि याच्या मैदानात.
हो, आहे की, हो की, हो की. फरक आहे इकडं दोन दोन आमच्याकडं, 10 10 गाड्या आमच्याकडं.
आणि ज्याप्रमाणे मित्रांनो आपण कसं असतो ना, मी दर मुलाखतीमध्ये बोलतो का चाचा ना थोडा लिमिटेडच बोलतात, पण कामाचा जे योग्य आहे तेवढंच बोलतात.
हो हो,
काय बोलाल चाचा?
काय नाही, आपलं आहे तेवढंच आपण कामापुरतं बोलाय.
आणि आता मी काल आल्यापासून आम्हाला इकडे भरपूर प्रेम भेटते. जिथे वेळ चाचा फोटो काढायसाठी, चाचा फोटो काढा, आम्हाला खूप प्रेम भेटते मुंबई भागातनं. कारण आम्ही रात्री आलोय, आल्यापासून कोणतरी भेटा बोलवतोय, कोण फोटो काढायला बोलवतोय, म्हणजे खूप प्रेम, खूप खूप प्रेम भेटते आम्हाला इकडे मुंबईवाल्याकडं.
नक्कीच चाचा ना कुठेतरी ना फॅन्स लोक तुमच्यासाठी खूप जीव काढतात आहे.
हो, भरपूर आहे ते. हो, बरं.
होय, बारकी बारकी पोर सुद्धा चाचा आले फोटो काढाया.
भले पश्चिम महाराष्ट्र असो का मुंबई असो, तेवढंच प्रेम भेटतं तुम्हाला.
हो, कुठं पण असं, हो, तेवढं तेवढंच भेटते आपल्या.
आणि.
अजून तुमचं एक वैयक्तिक मनोगत वगैरे काय तुम्हाला सांगायचं वाटतंय?
काय आता काय सांगतात नाही आज.
चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला पुढच्या मैदानासाठी, येत्या 16 तारखेच्या मैदानासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा असतील.
चालतं, धन्यवाद.